राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरत असतानाच पावसाच्या हजेरीने काहीसा थंडावा मिळालाय. आज नऊ ऑगस्ट रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. उर्वरित राज्यात आकाश ढगाळ राहून विजांसह हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. शुक्रवारी म्हणजेच काल आठ ऑगस्ट रोजी सकाळपासूनच विदर्भात पावसाचा जोर वाढला होता. राज्यात पावसाला सुरुवात झाली असली तरी उन्हाचा चटका उकाडा कायम आहे. विदर्भातील अकोला येथे राज्यातील उच्चांकी पस्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तर मालेगाव येथे पारा पस्तीस पूर्णांक सहा अंश कमाल तापमान नोंदवले गेले. तर आज नऊ ऑगस्ट रोजी रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाच्या सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा कायम राहून तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.